सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत अतिशय घनदाट अरण्याने वेढलेल्या पुणे जिल्ह्यातील श्री क्षेत्र भीमाशंकर ज्योतिर्लिंग क्षेत्रातच भीमा नदी उगम पावते. भीमाशंकरचे मंदिर कोरीव काळ्या दगडामध्ये बाराव्या शतकाच्या मध्यकाळात बांधलेले आहे. या मंदिराची रचना हेमाडपंथी शैलीची असून सुंदर कोरीव मूर्ती येथे पाहावयास मिळतात. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज भीमाशंकरच्या दर्शनास येत असत असा उल्लेख आढळून येतो. नाना फडणवीसांनी शिखरास या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. मंदिराच्या सभामंडपाबाहेर पाच मन वजनाची एक सुंदर लोखंडी घंटा आहे. ही घंटा चिमाजी अप्पा पेशव्यांनी मंदिराला भेट दिल्याचे सांगतात. भीमाशंकर मंदिर व जंगल परिसरात अनेक ऐतिहासिक वास्तू व ठिकाणे आहेत. यामध्ये मंदिराबाहेरील पोर्तुगीज काळातील घंटा, घंटेला लागून असलेले शनी मंदिर, मंदिराजवळचे गोरक्षनाथ मंदिर, पायऱ्यांच्या सुरुवातीला असलेले कमलादेवी मंदिर ही प्राचीन मंदिरे आहेत. तसेच भीमाशंकर अभयारण्यात हनुमान तळे या ठिकाणी हनुमान व अंजनी मातेचे मंदिर आहे. जंगलात गुप्त भीमाशंकर हे ठिकाण असून येथे साक्षी विनायकाचे मंदिरही आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी असणाऱ्या शेकरूचा अधिवास म्हणूनही भीमाशंकरचे जंगल प्रसिद्ध आहे.